महिलांविरुद्ध अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने आंदोलन केले गेले. आंदोलनावेळी तब्बल अर्धा तास महिला संघटक विजयाताई शिंदे, शहर प्रमुख उर्मिलाताई सांडभोर व अन्य महिला कार्यकर्त्यांच्या वतीने घोषणा दिल्या गेल्या. तसेच यावेळी पक्षाच्या वतीने API Snehal Gurav यांना आरोपींवर कारवाई करण्यासाठी निवेदन दिले गेले. यावेळी रामदास धनवटे, दिलीप तापकीर, संतोष मांडेकर, पप्पूशेठ राक्षे तसेच अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भाषणादरम्यान विजयाताई शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत निशाणा साधला. तर आम्हाला तुमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे नकोत, तर सुरक्षा द्या, असेही त्या यावेळी म्हणाल्या. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.
जे बदलापूरमध्ये घडलं, जे अकोल्यामध्ये घडलं, जे कांदिवलीमध्ये घडलं, जे मुंबईमध्ये घडलं आणि जे पुण्यामध्ये दोन ठिकाणी घडलं, तर आताच्या लोकांना म्हणजे महाराष्ट्र शासनामध्ये जे जे मंत्री आहेत त्यांना फक्त म्हणजे पाण्यामध्ये सुद्धा कसं राजकारणामध्ये पाण्यामध्ये सुद्धा उद्धव साहेब दिसतात. तर त्यांनी काल बदलापूरमध्ये सांगितलं की इथे राजकारण केलं, गाड्या भरून आणल्या आणि आंदोलन केलं. परंतु महाशय, आपण गृहमंत्री आहात आणि आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये महाराष्ट्रामध्ये काय काय चाललंय याची जाणीव कमीत कमी आपण घेत जा. पुण्यामध्ये सुद्धा शाळेमध्ये असताना मुलीवर अत्याचार झाला, तिच्यावर सुद्धा बलात्कार झाला. आता बदलापूरमध्ये नव्हे तर कलकत्त्यामध्ये जे चालू आहे ते चालू असतानाच बदलापूरमध्ये झालं, बदलापूर चालू असतानाच कांदिवलीमध्ये झालं, कांदिवलीचं चालू असतानाच पुण्यामध्ये झालं. आणि खेडवासियांना सुद्धा याची जाणीव आहे की खेडमध्ये सुद्धा हा प्रकार गेल्या महिन्यामध्ये झाला होता. आता आम्ही जर सांगायचं झालं तर आपल्या घरापर्यंत आल्यावर, आपल्या मुलांपर्यंत आल्यावर, आपल्या मुलींपर्यंत आल्यावर जर काही हात तुम्हाला पोचणार असेल तर शिवसेनेची चार अक्षरं आणि माझा हा कडवा शिवसैनिक कायम कायम हा सर्वसामान्य माणसाची सेवा करत असतो आणि सर्वसामान्य माणसाला संरक्षण देत असतो. आम्ही महाराष्ट्र शासनाला एक सांगू इच्छितोय की महाशय, आम्हाला तुम्ही पैसे देण्यापेक्षा, भाऊबीज आणि रक्षाबंधन देण्यापेक्षा आम्हाला जर संरक्षण दिलं, आम्हाला जर सगळ्यांमध्ये रात्रंदिवस ताटमानेने जगता आलं, एवढं तरी तुम्ही आश्वासित करा, एवढं तरी तुमचं घर आता चांगलं चालू द्या. कारण आज खेडमध्ये झालंय, खेड तालुक्यामध्ये झालंय, पुण्यामध्ये झालंय आणि अकोल्यामध्ये झालंय. म्हणजे जर पेपर उघडला तर पेपरमध्ये एक कुठल्या तरी एका शाळेत, कुठल्या तरी एका ठिकाणी
फाशी द्या, फाशी द्या, 1,500 रुपये बंद फाशी द्या, फाशी द्या.
तर सर्वसामान्य महिलांचं काय म्हणणं आहे? तर आम्हाला तुमच्या 1,500ची गरज नाही, आमच्या मुलाबाळांना संरक्षण द्या, त्यांना शिक्षण देण्यासाठी पुढे या. आणि दुसरी गोष्ट, त्यांचा बाप असेल, त्यांचा भाऊ असेल, त्यांचा नवरा असेल, तो शेतात काम करतोय, तो कंपनीत काम करतोय, तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे, परंतु गेल्या 1.5 वर्षामध्ये भुजबळ साहेब, तुम्हाला मी सांगू इच्छिते की कर्मचारी सुद्धा यांचा हातगडी झालाय. कर्मचाऱ्यांना जमा करायचं, अंगणवाडीच्या महिलांना जमा करायचं, महिला भरायच्या आणि कुठेतरी मोठाले मेळावे घ्यायचे. 10,000 करतो, 50,000 करतो, लाखाचा करतो, 50,000चा करतो.